शुभ सकाळ सगळ्यांना. आज आदतचं मैदान होतं अंगापूरचं, तालुका सातारा, जिल्हा सातारा. नक्कीच या मैदानात आज बकासूर पळतोय बरं का, 100% नाही 1001% पळतोय. आणि बकासूर आपला काल 3 फेरे पळाला, पण आज पण पळतोय. आणि नक्कीच खरी बातमी आहे बरं का, 100% खरी आहे, 1001% खरी आहे, विश्वास ठेवा. कारण तुम्हाला कळले जाता ज्यावेळेस गट काढतील त्यावेळेस बकासूरची चिठ्ठी निघाली की मग परत म्हणू नका आयला ह्यानं खरंच सांगितलेलं. नक्कीच आज बकासूर पळतोय अंगापूरच्या आदतच्या मैदानामध्ये. आणि बकासूरचं रेकॉर्ड आहे की बकासूर ज्यावेळेस ओपनचं मैदान त्याच्या दुसऱ्या दिवशी जर आदतचं मैदान असेल तर तो बकासूर पळतोच. आणि नक्कीच काल बकासूर नाही गेला, बकासूर तिथेच कुठेतरी थांबलेला आहे कोणाच्या तरी गोठ्यावरती. आणि नक्कीच आज आपल्याला आदतमध्ये एक नवीन चेहरा बकासूर उजेडात आणेल आणि त्या बैलाला संबंध महाराष्ट्रात गाजवेल. कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे बकासूरचं रेकॉर्ड तोच मोडू शकतो, बकासूरच मोडू शकतो. आणि एक अंधारातील नंदी तो उजेडात आणतो. आणि नक्कीच आज असं घडेल आणि घडणार अंगापूरच्या मैदानामध्ये. आता बकासूरचा पैरा कोण असेल? आता बकासूरचा पैरा एक चर्चेत 2 नावं आहेत, एक म्हणजे गणाभाऊ आणि दुसरं एक राजा. ही आदतमधली वासरं आहेत बरं का, नाहीतर उगीच तुम्ही काहीतरी अफवा पसरवू नका. आदतमधली वासरं आहेत ही दोन. या दोन्हीपैकी एक पैरा असू शकतो किंवा वेगळा पण असू शकतो, परंतु दोन बैलांची चर्चा चालू आहे, गणाभाऊ आणि राजा. नक्कीच आज अंगापूरच्या फाटीत समजेलच बकासूरचा पैरा कोण आहे. परंतु सगळ्या महाराष्ट्राला काल बकासूरनं दाखवून दिले की सुखामध्ये साथ देणारे सगळे असतात, परंतु दुःखामध्ये साथ देणारे कोण नसतात. असं बलमाच्या बाबतीत झालेलं होतं. एवढा मोठा टॉपचा बैल, परंतु त्याला पैरे भेटत नव्हते. नक्कीच बकासूरला आणि अंगापूरमध्ये एक वेगळंच नातं आहे आणि बलमाचं सुद्धा. नक्कीच त्या विचारानेच आज काल बकासूर आणि बलमा पळाल्याने बघितलं, बलमाला गुलाल भेट मिळवून दिला. त्याचं काम करतो तो देव आहे, त्याला सगळं माहिती आहे, त्याचा तो पुराणा यार आहे बलमा. आणि नक्कीच आज सुद्धा इतिहास घडेल. परंतु आज हे जे मैदान आहे ते हिंद केसरीचं नाहीये. काल जे होतं ते मैदान हिंद केसरीचं होतं, कारण ते जुनं मैदान होतं, ते ओपनचं मैदान होतं. परंतु हे आदतचं मैदान जे आहे ते हिंद केसरीचं नाही आहे. नाहीतर उगीच काहीतरी म्हणाल की हा काय पण टोमणे मारत बसतोय, तसं काही नाहीये. काल मैदान हिंद केसरीचं होतं, आज नाहीये, आदतचं मैदान आज. आणि त्या मैदानात आज बैल घडणार तर घडणार गणाभाऊ आणि राजा. आता ही बैल कुठले ती हे माहित नाही आपल्याला बरं का.
जवळची आसपासची असणार त्या मैदानाच्या. परंतु बघूया की कोणती बैल आहेत, पळणारी बैल आहेत का काय. एकदा मी गणाभाऊ नाव ऐकलेलं मैदानामध्ये, परंतु तो ओपनचा बैल मोठा होता बैल का काय हे माहीत नाही आहे, परंतु बघूया. कारण सबंध महाराष्ट्राला आज ओढ लागली की आज बकासूर कोणासोबत पळतोय, कारण की नंदी जर त्याला चांगला असेल बकासूरला सरळ पळणारा बैल पाहिजे. काय होते, बैल बारके असतात आदतची, ती काय करतात तासात जातात. बघूया आता आज कंदूरचा राजा सुद्धा येणार आहे बरं का. बघूया काय कमाल करतोय कंदूरचा राजा, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे कंदूरचा राजा आदत मधला बैल आहे, परंतु तो बकासूर सोबत पळतोय का नाही हे माहित नाही आपल्याला. परंतु बकासूरभर दोन बैल पळणार आहेत, त्यातला एक फिक्स म्हणू शकत नाही पुणी, राजा आणि हा गणाभाऊ. बघूया कोण पायरा असेल, कोणी का असेना, पण त्या नंदीला उजेडात आणतोच देव संबंध महाराष्ट्रात. आणि तिथल्या ज्या फाट्या आहेत त्या त्या सगळ्या टप फाट्या आहेत त्या महाराष्ट्रातल्या, कारण की तिथूनच बैलांची मोठी खरेदी होते, तिथूनच बैल उजेडात येतात 2 नंबरची. आता काल सगळ्या महाराष्ट्राला माहीत होता जो बैल सुंदर बैल पळाला निनामच्या, त्याच्यासोबत एक सर्जा नावाचा बैल होता, तो बघितला तुम्ही उजेडात आला. सर्जा आपल्या वेगाचा शेवट, सर्जाचीच कॉपी आहे तो बैल. बघा अशी अंधारातली बैल त्या मैदानात उजेडात येतात आणि नक्कीच त्या बैलाला आता मोठी मागणी येणार आहे, येईल सुद्धा. परंतु त्या मालकाने सांगितलंय की आम्हाला कितीही मोठी मागणी येऊ द्या, आम्हाला बैल नाही द्यायचा तो सर्जा. आणि नक्कीच आज बकासूर सज्ज झालाय गणाभाऊ किंवा राजासोबत पळायला. 100 ना 1001% आज बकासूर पळणार, पळणार म्हणजे पळणारच. धन्यवाद.